Art science commerce college राहाता या ठिकाणी गायकवाड क्लासेस यांच्या वतीनं नीट आणि JEE परीक्षेसंदर्भात विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन व रायटिंग बोर्डचं वाटप करण्यात आलंय. NTA तर्फे घेतल्या जाणाऱ्या मेडिकल एंट्रन्स परीक्षा नीट संदर्भात विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन व्हावं यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Salalkar, coordinator NN Gulve यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक ब्राह्मणे, प्राध्यापक लाळे, प्राध्यापिका सौ जोशी, प्राध्यापक चौधरी, प्राध्यापक सातपुते यांनी विशेष नियोजन केलं. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेसंदर्भात फॉर्म भरणे, परीक्षेचं स्वरूप, कालावधी, रेफरन्स इत्यादी संदर्भात माहिती देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना नीटची मॉक टेस्ट देता यावी व या परीक्षेबद्दल संभ्रम दूर व्हावेत याकरिता क्लासेसच्या संचालिका सौ सुषमा गायकवाड यांनी विद्यार्थ्यांसाठी मॉक टेस्ट उपलब्ध करून दिली आहे. 12वी बोर्ड परीक्षेनंतर 3 मार्च ते 2 मे या कालावधीत सकाळी 7 ते संध्याकाळी 7 या काळात गायकवाड क्लासेस राहाता या ठिकाणी क्रॅश कोर्स घेण्यात येणार आहेत. परिसरातील विद्यार्थ्यांना आता औरंगाबाद, लातूर यासारख्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता राहणार नाही असं आवाहनही या प्रसंगी संचालिका सौ गायकवाड यांनी केलंय. आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेज राहाता येथील प्राचार्य, कॉर्डिनेटर व प्राध्यापक यांच्या नियोजनामुळे NEET 2020 साठी विद्यार्थ्यांसाठी हे विशेष मार्गदर्शन शिबिर लाभदायक ठरणार आहे. मॉक टेस्टमुळे विद्यार्थ्यांच्या मनातील आत्मविश्वास वाढणार असून त्यांच्या मनातील भीती कमी होण्यास मदत होणार आहे आणि नीटच्या परीक्षेसाठी आता राहाता येथील विद्यार्थी खऱ्या अर्थानं सज्ज होणार आहेत. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहाता.